Gurudev Mithun राशीमध्ये पाच डिसेंबर रोजी येत आहे. त्याचा साहजिकच परिणाम जगासह भारतावरही होणार आहे. काही दिवसांपूर्वीच दिल्लीची भयंकर घटना घडली. ती घटना दहशतवादी कारवायांचा एक भाग होती हे समोर येत आहे. मात्र तरीही भारताकडून कोणतीच तीव्र प्रतिक्रिया अजून आलेली नाही. भारत सध्या शांत स्थितीत दिसत आहे. मात्र कदाचित ही वादळापूर्वीची शांतता देखील असू शकते. युद्धजन्य प्रतिक्रिया या डिसेंबर महिन्यात किंवा जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात दिली जाऊ शकते. विशेषतः डिसेंबर महिन्यात असं होण्याची शक्यता अधिक आहे. त्यानुसार ॲक्शन प्लॅन देखील सुरू असू शकतो. अत्यंत गुप्तपणे पूर्वतयारी सुरू असू शकते. त्याची तीव्र प्रतिक्रिया किंवा तीव्र ॲक्शन घेतली जाण्याची दाट शक्यता आहे. या महिन्यातील सहा डिसेंबर, सतरा डिसेंबर त्या दृष्टीने महत्त्वपूर्ण तारखा आहेत, कारण कोणत्याही प्रकारची दहशतवादी घटना ही युद्ध मानल्या जाईल असं भारताने आधीच स्पष्ट केलेलं आहे.